आज आपण बारामती तालुका या ठिकाणी आलो आहोत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका झालेल्या आहेत. या ठिकाणी काही क्षणातच निकाल जाहीर होणार आहेत. पंचायत समितीला कोणता उमेदवार कोणत्या गणामधनं तसेच अ, कोणत्या लीडने येणार आहे ते आपण पाहणार आहोत. तसेच जिल्हा परिषदेमध्ये कोणता उमेदवार हा कोणत्या लीडने या ठिकाणी निवडून येणार आहे. या ठिकाणी आपण पाठीमागे पाहू शकता कशा प्रकारे लोकांची अ, गर्दी आहे किंवा या ठिकाणी लोकांचा उत्साह कसा आहे. या ठिकाणी क- आलेले उमेदवार किंवा आलेले कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून आपण घेणार आहोत. अ, काय सांगाल या ठिकाणी तुम्ही कुठून आलात आणि कशा प्रकारे आजचं वातावरण आहे आणि काय परिस्थिती आत्ताची?
आम्ही वडगाव निंबाळकर या ठिकाणावरून आलेलो आहे. चंद्रकांत जाधव सर बोलतो आहे. आज या ठिकाणी मतमोजणी केंद्राच्या बाहेर आम्ही उभे आहोत आणि दादांच्या जाण्यामुळं लोकांमध्ये असणारा जो उत्साह आहे तो पूर्णपणे मावळलेला आहे. लोकांची जी पूर्वी तोबा गर्दी असायची ती या ठिकाणी पाहायला मिळत नाही. अ, परंतु सर्वसामान्यचे जे काही उमेदवार आहेत त्यांचा निकाल आता थोड्याच वेळामध्ये लागणार आहे आणि त्यामुळं आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमच्यावर आमचे सहकारीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
काय परिस्थिती आत्ता निकालाचं सदृश पाठीमागं आपल्याला दिसत आहे, अ, कशी परिस्थिती आणि किती लोकांची संख्या आहे आणि कसं वातावरण आहे त्याचं?
पूर्वी हजारोच्या संख्येनं लोक या ठिकाणी उपस्थित असायचे मतदान के केंद्राच्या मतमोजणी केंद्राच्या बाहेर, परंतु आज पाहता या ठिकाणी अतिशय अल्प असे अतिशय कमी लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. या
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाठीमागच्या चित्रामध्ये एक अ, लोकांची संख्या भरपूर कमी आहे. या ठिकाणी लोकांमध्ये अ, जी हळहळ व्यक्त होते या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कोणतेही झेंडे, गुलाल किंवा इतर कोणतेही या ठिकाणी पाहायला मिळत नाही. अ, काय सांगाल याबद्दल?
काय झालेलं आहे की पक्षाच्या मार्फतच सर्व लोकांपर्यंत सांगण्यात आलेलं आहे की आपले उमेदवार जरी विजयी झाले तरीसुद्धा फटाक्यांची आतषबाजी, गुलाल उधळणं, मिरवणुका काढणं हे कोणीही करायचं नाही. कारण दादा गेल्यामुळं लोकांच्यामधला असणारा जो उत्साह आहे तो पूर्णपणे कमी झालेला आहे आणि त्यामुळं दादांच्या दादांनासुद्धा चांगल्या पद्धतीनं सर्वांच्या वतीनं त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी आणि म्हणूनच कुठलाही आनंदोत्सव कार्यकर्त्यांनी करायचा नाही असं आम्हा सर्वांचं ठरलेलं आहे.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोणताही आनंद उत्सव साजरा साजरा करायचा नाही. या ठिकाणी कोणतेही गुलालाची उधळण असेल, डी जे असेल किंवा मिरवणूक असेल या ठिकाणी होणार नाही. अतिशय शांतचित्तेमध्ये हा जल्लोष किंवा हा आनंद साजरा केला जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे पुढील अपडेट आपण देणार आहोत. कोणत्या गणामध्ये कोणता उमेदवार कोणत्या लीडने किंवा कोणत्या ह्याने मतदान आलेला आहे आपण पाहू शकतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.